अगदी चटपटीत व आरोग्यासाठी हेल्दी असणारी ही कढीपत्त्याची चटणी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तुमच्या जेवणाची चव वाढवणारी ही कढीपत्त्याची चटणी बनवायला अगदी सोपी व खायला मस्त अशी लागते. त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे लसणाच्या 6-7 पाकळ्या, जिरे 1 चमचा, चिंच 2-3 बोटकं, धने 1 चमचा, पांढरे तीळ 2 चमचा, उडदाची डाळ 2 चमचा, शेंगदाणे कच्चे शेंगदाणे 2 चमचा व भाजके चणे 2 चमचा, त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचा खीस 2 चमचा. आत्ता आपण हे साईडला ठेवून देऊ. त्यानंतर हे पहा, ताजा फ्रेश कढीपत्ता स्वच्छ धुवून सुकवून घेतला आहे मी इथे. आत्ता याची पानं काढून घेऊया. ताजा फ्रेश कढीपत्ता असेल तर चटणी स्वादिष्ट अशी बनते. तुम्हीसुद्धा फ्रेश कढीपत्ता वापरा. ह्या कढीपत्त्याची चटणी माझ्या सासूबाईंना खूप म्हणजे खूप आवडते. हे पहा, इथे कढीपत्ता आपला सगळा काढून झालेला आहे. जवळपास एक बाउल तयार झाला कढीपत्ता इथे. तो साईडला ठेवून देऊ व गॅसवरती जाड बुडाचा पॅन ठेवून त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं व त्याच्यामध्ये उडीद डाळ घालून मध्यम आचेवरती खरपूस भाजून घ्यायची. हे पहा, भाजून झाली. आता ती मी काढून घेते, एका ताटामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर शेंगदाणे भाजायचे त्याच्यामध्ये तेलामध्येच, ते सुद्धा खरपूस असे छान भाजून घ्यायचे व त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे. त्याच्यानंतर भाजके चणे ते सुद्धा थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त भाजावे लागत नाहीत. ते सुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर सुके खोबरे ते सुद्धा खरपूस भाजून घ्यायचं. हे पहा, भाजून झालेलं आहे. आता ते मी काढून घेते. त्यानंतर तीळ भाजून घ्यायचे. हे सर्व आपल्याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हे पहा, तीळसुद्धा भाजून झाले, ते सुद्धा ताटामध्ये काढून घेऊ. त्यानंतर धने, जिरे व लसूण घालून ते सुद्धा मध्यम आचेवरती लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे पहा, भाजून झालेत. आता आपण हे सुद्धा काढून घेऊ.
हे सर्व एकत्रच काढून घ्यायचं एकाच ताटामध्ये. आता कढीपत्ता भाजून घेऊया. त्यासाठी अर्धा चमचा तेल घालायचं व मंद आचेवरती गॅसची फ्लेम लो ठेवायची व आपल्याला इथे कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कुरकुरीत असा भाजून घ्यायचा. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. अगदी मस्त असा भाजलेला आहे. आता आपण हे साईडला काढून घेऊ व सर्व थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे, उडीद डाळ, भाजके चणे, खोबरं हे सगळं घालून घ्यायचं व वरतून कढीपत्त्याचा पाला घालायचा. त्यानंतर चिंचाचे 2-3 बोटकं, मीठ चवीनुसार घाला. मी ते 1 चमचा घातले. घरातील लाल तिखट, त्याचबरोबर कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, असं मी इथे 2 चमचा तिखट वापरले. आता हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं. हे पहा, खूप छान बारीक असं वाटून घ्यायचं. हे पहा, खूप मस्त अशी चटणी इथे कढीपत्त्याची बनवून रेडी आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी ही चटणी खूप म्हणजे खूप स्वादिष्ट अशी लागते व आरोग्याच्या दृष्टीने तर खूपच छान आहे. तुमचे केस गळत असतील तर ही चटणी बनवून दररोज नक्की खा. हेल्दी आहे व बनवायलासुद्धा सोपी आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये बनते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.